माझं नाव संग्राम अरविंद सोळंके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा मी विद्यार्थी. आम्ही मराठवाड्यासारख्या ग्रामीण भागातून आम्हाला आमच्या कल्पनांना आविष्कारमध्ये मांडण्याचं एक स्टेज मिळतं, त्याबद्दल मी सर्व कमिटीचे धन्यवाद करतो. मी एक आविष्कार माझ्या शब्दात काय मी एक कवितेत मांडतो, ऐकावं कृपया. आविष्कार देतो संधी. गावाखेड्यातल्या पोरांनो, सुचलेल्या कल्पनांना नवनिर्माणाचा आधार देत आविष्कार करीत चला. मोठी अवघड कामं झाली टूल्स अँड टेक्निकने सोपी. आजच्या ॲटोमेशन आणि AIच्या कलयुगात भारताला अग्रेसर करण्यास अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञानावर लक्ष केंद्रित करत चला. शेतकरी बापाला कर्जाच्या बोजातून काढण्या, शेती आणि पशुपालन व्यवसायात सुधारणा करीत आधुनिक यंत्रणा तयार करीत चला. उद्योगधंद्यांना प्रगतीपथावर नेण्या आणि देशाची अर्थव्यवस्था क्रमांक 1ची कराया वाणिज्य व्यवस्थापनाचा अभ्यास करीत कायदा करीत चला. धावपळीच्या आज घडीला घसरलाय स्तर जीवनमानाचा, सुधराया दैनिक दिनक्रम आणि वाढवाया आयुष्य, आरोग्याला प्युअर सायन्सची जोड देत चला. कोरोनातून सावरतोय तोच HMPV विषाणू डोकं वर काढलंय. तिकडं विदर्भात तर भलतच काही म्हणे, तिकडं विदर्भात भलतच काही म्हणे, लोकांचा दिवसा टक्कल पडतंय. मेडिसिनचे मुलं हे सगळे थांबवायला रिझल्ट देत चला. संपत चालली माणुसकी माणसातली या आधुनिकीकरणाने, जागृत करा या मानवतेचा धर्म पोरांनो, या मानवशास्त्राला नव्या संकल्पनाची जोड देत चला. या मोठमोठ्या शहरांनी नुसतंच सिमेंटची जंगलं आणि आकाशचुंबी इमारती, इथल्या गर्दीत नाही नवकल्पनांना वाव. गावाखेड्यातल्या पोरांनो तुम्हावरती सारा डाव, शेतकऱ्याच्या पोरांनो पावला पावली कार्यशाळा करीत चला. बांधावरील पाऊल वाटांना संशोधनाची जोड देत चला. गावाखेड्यातलं पोरांनो सुचलेल्या कल्पनांना नवनिर्माणाचा आधार देत चला. आविष्कार करीत चला, आविष्कार करीत चला. धन्यवाद. आणि सर, माझी एक खंत आहे की आम्ही जे ग्रामीण भागातून येतो ते मराठीमध्ये फ्लुएंट असतो, तर जे रेफरीज असतात ते हिंदू कम्युनिटीकडे असतात किंवा इंग्लिश कम्युनिटीकडे असतात. तर आमचं असं म्हणणं आहे की पुढच्या वेळेस जेव्हा आविष्कार ऑर्गनाईज होईल तेव्हा त्यांच्यासोबत एक ट्रान्सलेटर असावा की मराठीतून एक्सप्लेन केलेलं त्यांना समजावं. धन्यवाद.
धन्यवाद. खूप छान कविता केली त्यांनी. मला असं वाटलं होतं आविष्कारमध्ये येणारे फक्त सायंटिस्ट असतात, त्यांचा कविता वगैरेशी काही संबंध नसतो, पण चांगली कविता आणि त्यांनी सर्व विषय जोडून या ठिकाणी केलेलं आहे. एक परत
तो विद्यार्थ्यांना आजही रागवतो, माझ्या सगळ्या कलिगला रागवतो, पण त्या रागवण्यामध्ये उद्देश एकच आहे, प्रामाणिकता, ट्रान्सपरन्सी आणि ॲटिट्यूड. आणि हा रक्तात असल्यामुळे माझं रागवणं हे प्रेमाचं रागवणं असतं. ही शिस्त सांगायचा मुद्दा, ही शिस्त तुमच्या अंगी बाळगल्या जावी असा एक तो प्रामाणिक प्रयत्न असतो. म्हणजे by born by nature Chhatrapati Shivaji महाराजांच्या वारशात वारसा घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा वारसा पुढे नेत आपल्या सगळ्या आविष्काराच्या तरुण मावळ्यामध्ये ही भावना स्वैक्याची, स्वदेशीची, आत्मनिर्भरतेची रुजवावी, हा एक वेगळा आविष्कारसुद्धा आपल्यामधून पाहायला आपल्याला मिळाला पाहिजे असतो. तीन चार गोष्टीचा फक्त उल्लेख करतो, थांबतो, कारण बक्षिसं येतात, हारजीत असते, सुखदुःख असतं, परंतु नवीन जीवनात काहीतरी आपल्याला आविष्कार मिळवायचा असतो याची आपण प्रत्येकाला जाण असायला पाहिजे. आणि तुम्ही खरे देशाचे खरते खंबे पुरस्कर्ते आहात. देशाचं भवितव्य, राष्ट्राचं भवितव्य तुमच्या खांद्यावर उद्या पडणार आहे आणि म्हणून आपण फार सजग आणि जागरूक असायला पाहिजे असं मला वाटतं. ज्या तीन गोष्टी काही मित्रांनी केल्या, खरं तर आम्ही सगळेच एवढे भारावून गेलो होतो की विद्यार्थी मित्रांनी इतक्या चांगल्या भावना आमच्यासमोर मांडल्या, त्यांची प्रतिभा, त्यांचा हा अंतरंग आणि त्यांचं हे ज्ञान, आम्ही स्तब्ध झालो. त्याच्यापुढे आपण काय बोलावं, परंतु प्रोटोकॉलचा भाग म्हणून काही गोष्टी आपल्यासमोर वडीलकीच्या नात्याने ठेवायच्या वाटतात, त्या मी ठेवतो. विद्यार्थ्यांच्या ज्या काही दोन तीन सूचना होता, आता राजभवनमध्ये Vice Chancellor JBVC Joint Board of Vice चान्सलरची meeting वर्षातून दोन वेळेस होते, तेव्हासुद्धा हा आम्ही विषय घेणार आहोत. राष्ट्रीय भाषेला मराठीला अभिजात दर्जा मिळाला आणि प्रत्येकाच्या मनामध्ये भाषेविषयी आत्मीयता असायलाच पाहिजे, ते अगदी नैसर्गिक आहे. आणि म्हणून भाषेचा संवादक एका विद्यार्थ्यांनी खूप सुंदर बांबूच्या विद्यार्थ्यांनी कविता मांडली, त्यांनी खऱ्या आविष्कारचा उकलच आमच्यासमोर मांडला आणि आशा व्यक्त केली की द्विभाषिक असावा, तो आताही होता, परंतु याच्या पुढच्या काळामध्ये ती सूचना सुचत आहे, तिचं आम्ही स्वागत करतो. आणि राजभवनला माननीय राज्यपाल महोदयाला तर सूचना करू की पुढच्या काळामध्ये या आविष्कारसाठी दोन किंवा तीन लँग्वेजमध्ये येणारे एक्सपर्ट हे त्या भाषेतून परिवर्तित करून समजून घेणारे असावे. कदाचित मी इंग्लिशमध्ये, मॅथमॅटिक्समध्ये, कम्प्युटेशनलमध्ये, लिंग्विस्टिकमध्ये फार स्ट्रॉंग असेल, पण तो व्यक्त होताना, माझं प्रेझेंटेशन पाहताना ते मला दिल्या जात नाही आणि म्हणून मी कदाचित बाजूला असो, अशी भावना कोणाच्या मनात होऊ नये. म्हणून व्यक्त होण्यासाठी, प्रगट होण्यासाठी अशा काही संरचना आपल्याला करतील का याचा आम्ही नक्कीच विचार करू. आता ह्या स्टेअरिंग कमिटी तर करतीलच, परंतु joint board of vice chancellor सगळे महाराष्ट्रातले कुलगुरू, त्यात मॅडम पण आहे, आम्ही ही राजभवनासमोर आपली कैफियत मांडू. आणि स्वतः राज्यपाल महोदय सध्याचे आपले ह्या विद्यार्थ्यांच्या जीवन घडणीमध्ये आणि त्यांच्या मानसिकतेमध्ये आणि त्यांना घडवण्यामध्ये असे फार सशक्त आहे आणि त्यांच्या ह्या सूचना आहे, ही सूचना त्यांना नक्कीच आवडेल. या दोन सूचनाचा आम्ही स्वीकार करतो आणि आमच्या परीने राजभवनमध्ये मांडून पुढच्या आविष्कारापर्यंत त्याला परिवर्तित करण्याचा आपण प्रामाणिक प्रयत्न करूया.